डॉक्टर शिंदे साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
येत्या 22 जानेवारीला नाशिकमध्ये काळाराम मंदिरात प्रभू श्रीरामांचं दर्शन घेऊन गोदावरी तीरी आरती करण्याचं प्रयोजन उद्धव ठाकरे यांनी केलं आणि त्यानंतर 23 जानेवारीला शिवसेनेचं शिबिर आणि जाहीर सभा होणार असल्यानं या सभेची पाहणी करण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे विनायक राऊत आणि वरुण सरदेसाई गंगाघाट इथं आले होते. मात्र या दरम्यान पालकमंत्री दादाजी भुसे यांचा शिवसेना युवासेना पदाधिकाऱ्यांसह गंगाघाट इथं नियोजन, साफसफाई तसंच पाहणी दौरा होता. यावेळी पालकमंत्र्यांची वाट पाहत शिवसेना तसंच युवासेना पदाधिकारी उभे असताना उबाठा गटाचे विनायक राऊत तसंच वरुण सरदेसाई हे सुद्धा गंगाघाट इथं 22 तारखेच्या सभेसाठी पाहणी करण्यासाठी आले होते. यावेळी शिंदे आणि ठाकरे गटाचे कार्यकर्ते समोरासमोर आले आणि या दरम्यान शिवसेना तसंच युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. त्यामुळे विनायक राऊत, वरुण सरदेसाई तसंच इतर उबाठा गटाच्या पदाधिकाऱ्यांनी इथून काढता पाय घेतला. मात्र दरम्यान उबाठा गटाचे दीपक दातीर तसंच शिवसेना व युवासेना पदाधिकारी यांच्या शाब्दिक चकमक उडाली. उबाठा गटाने पोलिसांना फोनवरून तक्रार केल्यामुळं पंचवटी पोलिसांकडून शिवसेना तसंच युवासेना पदाधिकारी नाशिक लोकसभा संघटक योगेश मस्के, युवासेना विस्तारक योगेश बेलदार, युवासेना महानगर प्रमुख दिगंबर नाडे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख अमोल सूर्यवंशी यांना चौकशीसाठी बोलावण्यात आलं आहे. आता नक्की या घोषणाबाजीचा वाद कुठपर्यंत जातो आणि ठाकरेंच्या नियोजित सभेपर्यंत आणखी काय काय राजकीय उलथापालथ होते हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. AMN भारतसाठी संदेश केदारे, नाशिक.
जय भवानी, जय शिवाजी.